महाविजयाचा निर्धार करूया, डॉक्टर संजय कुटे यांनाच निवडून आणूया. आदिवासी बांधवांच्या मोटरसायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. संजू भाऊंच्या विजयासाठी आदिवासी बांधवांचा प्रचारात सहभाग. महाविजयाचा निर्धार करूया, आमदार डॉक्टर संजय कुटे यांना निवडून आणूयात, असा संकल्प घेत आदिवासी बांधवांनी आज पंधरा नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात मोटरसायकल रॅली काढली. या मोटरसायकल रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. रॅलीमध्ये शेकडो आदिवासी बांधवांचा सहभाग होता. पारंपरिक वेशभूषेतील आदिवासी बांधव रॅलीतील आकर्षण ठरले. आदिवासी बांधव जळगाव शहरातील राठी जिनिंग येथे एकत्र येऊन भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते रॅलीला हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ झाला. रॅलीतील युवकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. आदिवासी युवकांचा स्वयंस्फूर्त सहभाग म्हणजे डॉक्टर संजय कुटे यांच्यावरील प्रेम व्यक्त होत होते. जळगाव जामोद मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राका, रिपाई आठवले गट, पिरिपा, लहुजी शक्तिसेना, रयत क्रांती संघटना आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे राठी जिनिंग परिसरात आगमन होताच "कोण आया रे कोण आया, आदिवासी का शेर आया, क्या बोलता है काम बोलता है, लाडक्या बहिणींचा एकच भाऊ संजू भाऊ संजू भाऊ" अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला होता. मोटरसायकल रॅलीची जळगाव जामोदमधील राठी जिनिंगमधून सुरुवात होऊन जुना भाजी बाजार, मानाजी चौक, चौमारा दुर्गा, निमखेडी फाटा, वडगावगड, पळशी, मोहिदेपूर पळशी, घाट फाटा, पिंपळगाव काळे, खांडवी, भेंडवळ, पातुर्डा फाटा, वरवट फाटा, सोनाळा, टुनकी, जामोद या परिसरात पोहोचली. ठिकठिकाणी रॅलीचं उत्स्फूर्त स्वागत झालं. मोटरसायकल रॅलीतील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सर्व स्तरातून डॉक्टर संजय कुटे यांना पाठिंबा मिळत असून त्यामुळे डॉक्टर संजय कुटे यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे.